जय भीम सर्वांना. मी आशिष मोरे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, हा जो तुम्ही परिसर पाहत आहात, हा परिसर आमच्या माहोरा गावचं हे बौद्धविहार आहे. अत्यंत दयनीय अवस्था आमच्या या बौद्धविहाराची झालेली आहे. कारण मी सुद्धा याच गावातील रहिवासी आहे आणि माझंसुद्धा या समाजाप्रती काहीतरी कर्तव्य आहे. परंतु काय झाले माहिती आहे का, समाजातील समस्यावर काम करायला कोणाला इच्छा राहिलेली नाही. जो तो आपापल्या संसारात गुरफटलेला आहे. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वाभिमानानं जगण्याचं शिकवलेलं आहे. आणि हे बौद्धविहार अत्यंत सध्या त्याची दयनीय अवस्था आहे, आपण पाहू शकता. हे बघा, इकडे तिकडे सर्वत्र झाडे गिडे पसरलेले आहेत. तुम्हाला दाखवतो कशी आता विहार आहे ती. ही सर्व परिस्थिती आता आपल्याला बदलायची. हे बघा, विहाराला मोठं असं मैदान आहे, परंतु समाजातील कोणत्याच व्यक्तीचं याकडे लक्ष नाही. बघा, सर्वत्र कशा प्रकारचे गवताळ गवत वाढलेलं आहे. हे बघा, हे विहार. तुम्ही म्हणता हे का कोणाचं घर आहे का काय नाही, परंतु हे विहार आहे. अशा प्रकारची अवस्था विहारात झाली. आता पोरं या विहाराचं लाईटचं काम आता करायलेत. हे बघा, हे विहार आहे. इकडं असं गावताळ वाढले सगळं. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, कारण प्रत्येकाची जबाबदारी आहे समाजाप्रती आपल्याला काहीतरी द्यायचं आहे, ही अपेक्षा सगळ्यांना बाळगायला पाहिजे. आणि हा जो परिसर आहे, हा परिसरात आम्ही स्वच्छ करणार आहोत. सर्व मुलांनी सहकार्य या विहाराच्या परिसरासाठी स्वच्छतेसाठी करावं.